जर तुम्हाला dark spot, pigmentation, acne, open pores, एजिंगचे problem असेल किंवा तुम्हाला स्किन संबंधी कुठलेही प्रॉब्लेम्स असतील तर त्यावरती आजची ही home remedy खूप छान काम करते. विदाऊट मेकअप तुम्हाला जर glowing skin पाहिजे असेल तर हा फेस पॅक आठवड्यातून फक्त एकदा लावा. हा मॅजिकल फेस पॅक बनवण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी लागणार आहे त्या प्रत्येकाच्या किचनमध्ये असतातच. तर या गोष्टी आपल्या हेल्थसाठी तर चांगल्या असतातच, पण सोबतच आपल्या स्किनसाठीही खूप फायद्याच्या असतात. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही home remedy बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला लागणार आहे जायफळ. तर इथे मी जायफळची पावडर बनवून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही घरीच जायफळची पावडरही बनवू शकता. तर अर्धा छोटा चमचा आपल्याला ही जायफळची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दालचिनी पावडर. अर्धा छोटा चमचा आपल्याला इथे दालचिनीची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे विलायची. तर इथे आपल्याला अर्धा छोटा चमचा विलायची पावडर घ्यायची आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये अगदी सहज मिळून जातील. त्यानंतर नेक्स्ट इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे चंदन पावडर. अर्धा चमचा यात आपल्याला चंदन पावडर ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मध. एक चमचा आपल्याला यात मध टाकून घ्यायचा आहे. आणि शेवटचं इन्ग्रेडियंट यात आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गुलाबजल. एक चमचा आपल्याला यात गुलाबजल टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. यामध्ये आपण जी जायफळ पावडर वापरलेली आहे त्या जायफळ पावडरमध्ये mineral, potassium, iron, copper, calcium, magnesium या गोष्टी तर असताच, सोबतच यामध्ये व्हिटॅमिन्सही असतात. त्यामुळे जायफळचा उपयोग बऱ्याच ब्युटी प्रोडक्टमध्येही होतो. तसेच दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, त्यामुळे ओपन पोर्स, रिंकल्स, ॲक्ने दूर होण्यास मदत होते. तसेच इलायचीमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी असते. इलायचीमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे चेहऱ्यावरील डार्क स्पॉट दूर होऊन स्किन साफ होण्यास मदत होते. चंदन पावडरने आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो, रिंकल्सच्या समस्या दूर होतात. तसेच चंदन पावडर स्किनला मॉइश्चराईज करण्याचे काम करते. त्यानंतर पूर्ण चेहऱ्याला आपल्याला हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटे हा फेस पॅक आपल्याला नॅचरली सुकू द्यायचा आहे.
त्यानंतर कोमट पाण्याने हा फेस पॅक आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि रिझल्ट तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता. माझा चेहरा एकदम साफ झालेला आहे आणि चेहऱ्यावरती एक नॅचरल ग्लो आलेला आहे. तुम्हाला स्किन संबंधी कुठल्याही समस्या असतील तरी तुम्ही हा फेस पॅक ट्राय करू शकता. या फेस पॅकचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. जेव्हा कधी हा फेस पॅक तुम्ही ट्राय करशाल तेव्हा तुमचा फीडबॅक हा माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विथ बेल आयकन. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.